नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेलमध्ये व बाहेर ढाब्यावर मिळते तसा व्हेज मराठा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर व्हेज मराठा बनवण्यासाठी आपल्याला भरपूर साऱ्या प्रकारच्या भाज्या लागतात व भरपूर सारे साहित्य लागते. तर मी तुम्हाला आज अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी व्हेज मराठा बनवून दाखवणार आहे. चला तर मग मी recipe ला सुरुवात करते. व्हेज मराठा बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहे, त्याची वरची साल काढायची आहे व आपल्याला बारीक असे मॅश करून घ्यायचे आहे. तर एका भांड्यामध्ये मी इथे मॅश करून घातलेले बटाटे घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी बारीक असा खिसून घेतलेला पत्ताकोबी घातलेला आहे, एक वाटी बारीक असे खिसून घेतलेले गाजर घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा मी इथे आल्याचे तुकडे घातले आहेत, एक चमचा हिरवी मिरची घातली आहे, भरपूर सारे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. एक वाटी आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर घालून घ्यायचे आहे. 4 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचे आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घातलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये जिरे पावडर घालायचे आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे ओवा घालून घेतलेला आहे व चवीनुसार अर्धा चमचा मी इथे लाल बेगडी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर घरगुती काळा मसाला अर्धा चमचा आपल्याला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आहे. हे सर्व मसाले आपले छान घालून झाले की आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा वापर न करता छान असे इथे भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी ही सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेते. आपल्याला इथे एकही पाण्याचा थेंब न टाकता ह्या भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर पत्ताकोबी व गाजर घातल्यामुळे भाज्यांना पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला पाण्याचा थेंबही वापरायचा नाही. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने वलसर आपल्या सर्व भाज्या व हे सर्व साहित्य आपले छान झालेले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे मी इथे गरम केलेले तेल घेतलेले आहे, ते आपल्याला घालून घ्यायचे आहे. म्हणजे आपले कोफ्ते आतून मऊ होतात, त्यासाठी आपल्याला गरम करून तेल घालायचे आहे. तर 3 चमचे इथे गरम केलेले तेल घालून घेतलेले आहेत व ह्या पद्धतीने सर्व साहित्य आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता कोफ्ते बनवण्यासाठी आपण इथे सर्व साहित्य भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत व व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपले कोफ्ते बनवण्यासाठी हे मिश्रण बनवून तयार झालेले आहे. तर आपल्याला हे 5 मिनिट बाजूला ठेवून घ्यायचे आहे. तर 5 मिनिट मी इथे हे बाजूला ठेवून घेतलेले होते. 5 मिनिटांनंतर आपण ह्याचे आता कोफ्ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हाताला अगोदर थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे व आपल्याला ह्याचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही हे कोफ्ते गोल आकारात किंवा अशा अंडा आकारातही बनवून घेऊ शकता. तर मी ते ह्या आकारात अंडा आकारात इथे कोफ्ते तयार करून घेते. तर अगदी सोप्या पद्धतीने आपले कोफ्ते इथे बनवून तयार होतात. कोफ्ते बनवताना आपल्या हाताला चिटकतात, त्यामुळे आपल्याला थोडेसे हाताला तेल लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे सर्व कोफ्ते तयार करून घेणार आहे.
तर सर्व कोफ्ते आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. तर आपल्याला हे सर्व कोफ्ते अगोदर तेलामध्ये डीप फ्राय तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कोफ्ते ह्या पद्धतीने सर्व बाजूने छान मिक्स करून घ्यायचे आहेत व एका प्लेटमध्ये आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, ह्या पद्धतीने सर्व कोफ्ते मी इथे कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये मिक्स करून घेतलेले होते. तर आपल्याला हे आता तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक एक करून कोफ्ता तेलामध्ये घालायचा आहे व छान तळून घ्यायचा आहे. कोफ्ते तळताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला 4 ते 5 मिनिट छान हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एक सोबत 5-7 कोफ्ते तळू शकता. तर मी इथे छोटी कढई घेतल्यामुळे ते 3-4 कोफ्ते एक सोबत तळून घेते. तर अगदी बघू शकता, अगदी छान कुरकुरीत असे आपले इथे कोफ्ते तळले जातात. तर कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे आपले कोफ्ते एकदम छान इथे तळून तयार होतात. तर बघू शकता, अगदी मस्त मी इथे 4 ते 5 मिनिट हे कोफ्ते तळून घेणार आहे. तर कोफ्ते आपल्याला लाल रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तरी ते आपले कोफ्ते छान असे तळत आलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी ही सर्व कोफ्ते बाजूला काढून घेते. बघू शकता, अगदी मस्त छान कोफ्ते आपले तळलेले आहेत. हे सर्व कोफ्ते आपल्याला परत कढईमध्ये तेलात घालून घ्यायचे आहेत व आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी ते सर्व कोफ्ते तेलामध्ये तळून घेते. तर हे कोफ्ते तुम्ही नुसते सॉससोबतही खाऊ शकता, अगदी छान व खूप मस्त चवीलाही लागतात. तर ह्या पद्धतीचे तुम्ही नुसते कोफ्ते तयार करून खाऊ शकता. तर ह्या पद्धतीने सर्व आपले गरमागरम कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत.
veg Maratha भाजीसाठी ग्रेव्ही तयार
त्याचबरोबर आपण इथे आता करून घेणार आहोत. त्यासाठी आपण लागणारा मसाला सर्वात अगोदर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तळून घेतलेला एक कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामध्ये खिसलेले बारीक असे खोबरे घातलेले आहे. 1 चमचा मी कच्चे धने घातलेत, 1 चमचा बडीशेप घातलेली आहे, 1 मोठा चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत, 1 चमचा मी इथे लाल बेडगी मिरची पावडर घालून घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरला बारीक असे फिरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, ह्या पद्धतीने सर्व मसाले आपले इथे छान मिक्सरला बारीक फिरून घेतलेले आहे व आपला इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. तर सर्वात अगोदर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर आपण इथे व्हेज मराठा बनवत असल्यामुळे आपल्याला इथे थोडा तेलाचा वापर जास्त करायचा आहे. तर मी इथे 4 चमचे तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे घालून झाले की 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याचे पाने घातले की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला आहे तो कढईमध्ये घालायचा आहे व छान तेलामध्ये एक अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला हे सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने आपला हा मसाला छान परतून झाला की त्यामध्ये मी ते एक टोमॅटो घेतले होते, त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ती आपल्याला पेस्ट इथे मसाल्यांमध्ये घालायची आहे व ती आपल्याला एक अर्धा मिनिट बारीक अशी फिरवून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला इथे 3 ते 4 चमचे टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे टोमॅटो सॉस नसेल तर तुम्ही 3-4 टोमॅटो बारीक असे मिक्सरला फिरून तेही वापरले तरी चालते. तर ते आपल्याला सर्व साहित्य घालून घेतले की आपल्याला त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा घरगुती काळा मसाला घालून घ्यायचा आहे. मसाले आपल्याला चवीनुसार कमी जास्त करून घालायचे आहेत. अर्धा चमचा मी इथे धना पावडर घालून घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपण इथे ग्रेव्हीमध्ये घालून घेतले की आपल्याला छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे व तेल सुटेपर्यंत आपल्याला छान हे परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे सर्व मसाल्यांना छान असे तेल सुटलेले आहे. 5 ते 6 काजू मी इथे पाण्यामध्ये अगोदर भिजत घातलेले होते, त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे व आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी 5 ते 6 काजूची पेस्ट तयार करून घेतली होती, ती घालून घेतलेली आहे. एक वाटी मी इथे घट्ट असे दूध घालून घेतलेले आहे. तर तुमच्याकडे साई असेल किंवा मलाई असेल तर तुम्ही ते घालून घेतले तरी चालते. तर हे सर्व साहित्य आपण कढईमध्ये घालून घेतले की छान आपल्याला आणखी 2-3 मिनिट कमी गॅस करून परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने छान असे आपले सर्व साहित्य मी इथे परतून घेतलेले आहे. त्याबरोबर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे व आपल्याला हे आणखी एक अर्धा मिनिट छान परतून घ्यायचे आहे. परतून झाले की आपल्याला त्यामध्ये लागन तेवढ्या प्रमाणात 1.5 ते 2 ग्लास पाणी लागन, ते पाणी आपल्याला इथे गरम करून घालून घ्यायचे आहे. तर मी इथे 2 ग्लास गरम केलेले पाणी घालून घेतले आहे व आपल्याला पाण्याला छान असे इथे उकळी येऊन द्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीची मी इथे ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला इथे मी झाकण ठेवून ही 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर छान एक उकळी येऊन दिलेली आहे. म्हणजे आपली भाजी आपल्याला थोडी आटून द्यायची आहे. नंतर ही थंड झाल्याच्या नंतर आपली भाजी घट्ट होते. तर बघू शकता इथे मस्त असं छान आपल्या इथे भाजीला तरी आलेली आहे. तर ह्या पद्धतीने तरी आली की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले कोफ्ते आहेत ते आपल्याला इथे कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर एक एक करून मी इथे कोफ्ते कढईमध्ये सोडून घेते व आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅस करून आपल्याला हे कोफ्ते 5 ते 7 मिनिट छान असे शिजून द्यायचे आहे व ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे एक होईपर्यंत छान शिजून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व कोफ्ते मी इथे कढईमध्ये सोडून घेतलेले आहेत व आपल्याला इथे झाकण न ठेवता गॅस कमी करून हे छान 7 ते 8 मिनिट छान शिजून द्यायचे आहे. तर ही शिजल्याच्या नंतर आपली भाजी जी एकदम आहे ती घट्ट अशी तयार होते. तर मी आता ही भाजी शिजून देणार आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान इथे भाजीला आपल्या उकळी आलेली आहे व आपल्याला हे शिजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता इथे 7 ते 8 मिनिटांनंतर छान अशी भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून दाखवते. तर इथे मी छान असे 4 कोफ्ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला आपली ग्रेव्ही दाखवते. तर अगदी घट्टसर छान अशी हॉटेलसारखी ग्रेव्ही आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तर अगदी मस्त छान इथे आपली इथे व्हेज मराठा हॉटेलसारखा घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने चवीलाही एक नंबर लागतो.
तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचा व्हेज मराठा घरच्या घरी नक्की बनवू शकता. अगदी सोपी recipe आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हॉटेलमध्ये व ढाब्यावर मिळते तसा व्हेज मराठा घरच्या घरी बनवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला तो कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता इथे मी थोडीशी इथे व्हेज मराठ्यावर कोथिंबीर घालून घेते व त्याचबरोबर इथे थोडीशी मी इथे मलाई घालून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला छान अशी बाजूने मी मलाई घालून घेतलेली आहे. तर अगदी मस्त चवीलाही खूप छान अशी लागते. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचा व्हेज मराठा घरच्या घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.